अतिशय महत्त्वाची अपडेट्स आहे मित्रांनो. येत्या काही काळामध्ये पाच हजार दोनशे तेवीस नवीन लिपिक पदाची जाहिरात येणार आहे आणि ही जी जाहिरात आहे विधी व न्याय विभाग यांच्यातर्फे येणार आहे. आणि यामध्ये महत्त्वाची गोष्ट म्हणजे जी काय पाच हजार दोनशे तेवीस जागांची लिपिक पदांची भरती होणार आहे त्याची परीक्षा कोण घेणार आहे, एम पी एस सी घेणार आहे किंवा डायरेक्टली कोर्ट याची भरती घेणार आहे, या संदर्भामध्ये आपण माहिती पाहणार आहोत. तसेच या जागासाठी नवीन जाहिरात कधी येईल ती देखील माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, तुम्ही जर कोर्ट भरतीची तयारी करत असाल तर तुमच्यासाठी ही जी काही माहिती आहे अत्यंत महत्त्वाची आहे, कारण पाच हजार दोनशे तेवीस जागा ह्या भरपूर जागा आहेत आणि यामध्ये लिपिक होण्याची सुवर्ण संधी आहे. तुम्ही पाहिलं या अगोदर जिल्हा न्यायालयामध्ये सुद्धा अशाच प्रकारची एकदम मोठी भरती निघाली होती आणि त्यामध्ये बऱ्याच मुलांचं सिलेक्शन झालेले आहेत आणि त्यांना सध्या ऑर्डर सुद्धा मिळालेली आहे आणि सध्या ते जॉबवर देखील आहेत. परंतु त्यावेळेस गोंधळ असा उडाला होता की डायरेक्टली पॅटर्न वगैरे काहीच माहीत नव्हतं आणि डायरेक्टली एक्झाम झालेल्या होत्या, त्याच्यामुळे बऱ्याच विद्यार्थ्यांचे नुकसान झालं, जास्त गुण त्यांना मिळाले नाही आणि जिल्हा वाईज भरती असल्यामुळे काही ठिकाणचा कट ऑफ जास्त लागला, काही ठिकाणचा कट ऑफ कमी लागला. परंतु असं यावेळेस होऊ नये, कारण अगोदरच आपल्याला माहीत झालेलं आहे की पाच हजार दोनशे तेवीस जागांची भरती होणार आहे, तर त्याची तयारी वगैरे कशी करायची ती देखील माहिती आपण या व्हिडिओमध्ये तुम्हाला देणार आहोत. तर मित्रांनो, तुम्ही जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि टेलिग्राम चॅनलची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, त्या ठिकाणी देखील टेलिग्राम चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा. आणि तुम्ही यावेळेस मुंबई उच्च न्यायालय लिपिक या पदाची जर मित्रांनो तयारी करत असाल तर तुमच्यासाठी खास आपण टेस्ट सिरीज तयार केलेले आहेत, ऑनलाईन आणि ऑफलाईन दोन्ही आहेत. तुम्ही दोन्हीही या ठिकाणी बाय करू शकता आणि चांगल्या प्रकारे स्कोर घेऊ शकता. आता ही जी काही एक्झाम होणार आहे त्यामध्ये स्पर्धा ही भरमसाठ आहे, एकोणतीस हजार प्लस कॅन्डिडेट्स या ठिकाणी एक्झाम देणार आहे, त्याच्यामुळे सत्तर ते ऐंशी प्लस जर स्कोर तुम्ही घेतला तर हा स्कोर तुमचा सेफ राहणार आहे. तर यासाठी तुम्हाला जास्त तयारी करावी लागणार आणि आपण जर विचार केला तर सध्या आता तयारीसाठी वेळ कमी आहे, तर खास तुमच्यासाठी आहे ते म्हणजे प्रश्नपत्रिका सोडवणे. तर मित्रांनो, महत्त्वाची गोष्ट म्हणजे टेस्ट सिरीज आपण तयार केलेली आहे. टोटल वीस टेस्ट सिरीज आहेत, यामध्ये नव्वदचा पॅटर्न आहे, मराठी व्याकरण मराठीतून सोडलं तर टोटल इंग्लिशमधून आहेत. अशा प्रकारचे ऑनलाईन टेस्ट तुम्हाला वीस मिळतील. तुम्ही जर बाय केलं तर याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तुम्ही बाय करू शकता. आणि त्याच पद्धतीने पीडीएफ स्वरूपामध्ये तुम्हाला जर घ्यायचे असतील बारा टेस्ट आहेत, तुम्ही या ठिकाणी पीडीएफ स्वरूपामध्ये घेऊन देखील त्याची चांगल्या प्रकारे तयारी करू शकता. आणि जिल्हा न्यायालय भरतीची तयारी करणारे कॅन्डिडेट्स असतील तर या ठिकाणी मराठी आणि इंग्लिश दोन्ही टायपिंग कंपल्सरी असतात, त्याच्यामुळे आत्ताच टायपिंगला सुरुवात करा. जर तुम्हाला जिल्हा न्यायालय भरतीची तयारी करायची असेल आणि मुंबई उच्च न्यायालय लिपिक पदाची देखील तयारी करायची असेल टायपिंगची, तर आत्ताच तुम्ही टायपिंगला सुरुवात करा. त्याच्यासाठी देखील आपण पॅसेज तयार केलेले दोन्हीचे, त्याची लिंक सुद्धा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिले, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही बाय करून चांगल्या प्रकारे तयारी करू शकता. ऐन वेळेस टायपिंगची तयारी होत नाही हे तुम्हालाही माहीत असेल, कारण ह्याच्यातले व्हिडिओ पाहणारे भरपूर कॅन्डिडेट्स असतील, अगोदर देखील एक्झाम दिली असेल, ऐन वेळेस त्यांची पोस्ट गेलेली आहे केवळ टायपिंगमध्ये फेल झाल्यामुळे, कारण त्यांचा लेखीचा स्कोर छान होता परंतु टायपिंगमध्ये झिरो मार्क्स पडले किंवा कमी मार्क पडले, त्याच्यामुळे त्यांच्या हातातली पोस्ट गेली. यावेळेस तसं होऊ नये, अगोदरच तुम्हाला चांगल्या प्रकारे तयारी करायची. तर पाहूया या ह्याच्यामध्ये काय म्हटलेलं आहे, काय आहे माहिती. तर पहा या ठिकाणी राज्यातील प्रत्येक न्यायिक अधिकाऱ्यासाठी एक टंकलेखन यानुसार पाच हजार दोनशे तेवीस लिपिक पदे निर्माण करण्यात आलेली आहेत आणि त्यांना मंजुरी देखील देण्यात आलेली आहे. यामध्ये जिल्हा न्यायाधीश, दिवाणी न्यायाधीश, वरिष्ठ स्तर न्यायाधीश, कनिष्ठ स्तर वर्गातील अधिकाऱ्यांची नवीन दोन हजार आठशे तेहतीस नियमित पदे निर्माण करण्यात आलेली आहेत आणि सध्या यामुळे लिपिक पदाची आवश्यकता भासलेली आहे. तर अशा प्रकारे पाच हजार दोनशे तेवीस पदांची या ठिकाणी काय केली जाणार आहे, भरती केली जाणार आहे. त्यांना मान्यता देण्यात आलेली आहे. येत्या एक ते दीड वर्षामध्ये या ठिकाणी याची नवीन जाहिरात येऊ शकते, त्याच्यामुळे आत्ताच तुम्ही तयारी करा. महत्त्वाची तयारी आहे. या जाहिरातीसाठी जर तुम्हाला तयारी करायची असेल तर महत्त्वाचं आहे टायपिंग. टायपिंगला आजपासून सुरुवात करा आणि मुंबई उच्च न्यायालयासाठी लेखी परीक्षा आणि टायपिंगला देखील तुम्ही सुरुवात करा आणि येत्या काही काळामध्ये ती एक्झाम होणार आहे, त्या संदर्भामध्ये देखील अपडेट्स तुम्हाला मिळत जाईल. अशाच प्रकारचं ऑथेंटिक कंटेंट्स माहिती घेण्यासाठी आणि पीडीएफ स्वरूपामध्ये कंटेंट्स घेण्यासाठी आपल्या टेलिग्राम आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त हा व्हिडिओ तुमच्या मित्रांना शेअर.